आता आपण बघितलं की मुलगा कसा असावा, पुत्र कसा असावा, परंतु या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी धन्यता कोणाला दिली हो? कोणाला? माता पितांना, आई वडिलांना धन्यता दिली आहे. मग आई वडिलांना धन्यता दिली आहे, ते आई वडील कसे असले पाहिजेत? एक दृष्टांत सांगते, ऐका. ज्या वेळेस आळंदीकर ब्राह्मणांनी विठ्ठल पंतांना आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला जेव्हा वाळीत टाकलं होतं, तेव्हा विठ्ठल पंत आणि त्यांचा पूर्ण परिवार काही दिवस आळंदीतच राहत होते. रुक्मिणी आई साहेब पाणी आणण्याकरता नदीवरती गेल्या, कपडे धुण्याकरता नदीवरती गेल्या, तर आळंदीतल्या बाकीच्या बायका त्यांना पाहून बोट मोडायच्या. ही चार चिमुरडी भावंड एकत्र मिळून खेळ खेळायला जर बाहेर गेली तर त्यांना संन्यासाची मुलं, संन्यासाची मुलं असं म्हणून त्रास दिला जात होता. हे आपण का बघतोय की आई वडील कसे असले पाहिजेत. तुकाराम महाराजांनी आई वडिलांनाच का धन्यता दिली आहे, त्याकरता हे उदाहरण. ही चार चिमुरडी खेळायला बाहेर गेली तर त्यांना संन्यासाची मुलं, संन्यासाची मुलं असं म्हणून त्रास दिला जात होता. पण हा त्रास सहन करत सुद्धा ते दाम्पत्य काही दिवस आळंदीतच राहिलं. काही दिवसांनंतर रुक्मिणी मातांना असं वाटू लागलं की आपली मुलं आता मोठी झाली आहेत, आपल्या मुलांच्या मुंजी करायला हव्यात. म्हणजे माहित आहेत सगळ्यांना, मुंजी करायला हव्यात असं त्यांच्या लक्षात आलं. विचार केला. दुसऱ्या दिवशी विठ्ठल पंतांना सांगितलं की विठ्ठल पंत, आपली मुलं मोठी झाली आहेत हो, आपल्या मुलांच्या मुंजी करायला हव्यात. विठ्ठल पंतांना सांगितलं. विठ्ठल पंतांनी त्या गोष्टीवरती विचार केला. दुसऱ्या दिवशी उठले, आपला नित्यनियम केला, नित्यपाठ केला, स्नान केलं आणि आळंदीकर ब्राह्मणांकडे गेले. आळंदीकर ब्राह्मणांकडे गेले. आळंदीकर ब्राह्मणांना साष्टांग दंडवत घातला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही द्याल ते शिक्षा भोगायला आम्ही तयार आहोत, परंतु आमच्या मुलांची मुंजी होतील असं काहीतरी धर्मशास्त्र शोधून काढा. असं सांगितल्याच्या नंतर विठ्ठल पंतांना त्या दिवशी घरी पाठवण्यात आलं. दोन दिवसानंतर बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्याच्या नंतर विठ्ठल पंतांना सांगण्यात आलं की विठ्ठल पंत, तुमचा अपराध इतका कठोर आहे, इतका कठोर आहे, इतका कठोर आहे की तुमच्या अपराधाला शास्त्रात सुद्धा कोणती शिक्षा दिलेली नाही. तुम्हाला एकच शिक्षा आणि तुम्हाला एकच प्रायश्चित्त, ते म्हणजे देहांत प्रायचित्त. सांगितलं तुमची इच्छा पूर्ण होईल, पण तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला, तुमच्या दोघांनाही काय करावं लागेल? देहांत प्रायचित्त घ्यावं लागेल. घरी आले, घडलेली हकीकत रुक्मिणी मातांना सांगितली. रुक्मिणी मातांनी सुद्धा ते मान्य केलं, कारण आधीपासूनच या दोघांची देहाविषयी अगदी तुच्छत्व बुद्धी होते. त्याच रात्री कोणता विचार न करता गोड असा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून आपल्या चारी मुलांना ओळीनं बसवलं, चारी मुलांना पात्र केली आणि जेवायला वाढलं. जेवायला वाढल्याच्या नंतर सगळ्यांच्या समोर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आई साहेब जायचे आणि सगळ्या मुलांना आपल्या हातून एक एक घास भरवायचे. आणि एक एक घास भरवत असताना मनातल्या मनात म्हणून जायचे की राजांनो, लेकरांनो, जेवून घ्या, हे आमच्या हातचं शेवटचं जेवण आहे. प्रत्येक मुलाला पोट भरून जेवू घातलं, प्रत्येक मुलाला झोपी घातलं. विठ्ठलपंत आपल्या झोपडीतून बाहेर पडले. रात किड्यांचा आवाज येत होता, इंद्रायणी धो धो अशी वाहत होती. परंतु अशा कालावधीमध्ये विठ्ठलपंत झोपडीतून बाहेर पडले. रुक्मिणी माता बाहेर येईनात म्हणून विठ्ठलपंतांनी हाक मारली की रुक्मिणी, जड अंतःकरण करून बाहेर ये. रुक्मिणी माता प्रत्येक मुलाच्या डोक्याच्या जवळ जायच्या, प्रत्येक मुलाच्या डोक्यावरून आपला मायेचा हात फिरवायचा आणि प्रत्येक मुलाचा निरोप घ्यायचा. असं करून झोपडीतून बाहेर पडल्या आणि हे दाम्पत्य एकत्र मिळून अविनाश पदावरती आरूढ होऊन देहांत प्रायचित्त घ्यायला निघाले. कशा करता हो? आपल्या मुलांच्या मुंजी व्हाव्या म्हणून. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की धन्य माता पिता तयाची या. अशा माता पित्यांना तुकाराम महाराजांना धन्यता द्यावी वाटत असते. म्हणून ही संत मंडळी बघा, हा पुत्र ही कन्या जन्माला येऊन काय करते याचं वर्णन तुकोबाराय अभंगाच्या द्वितीय चरणात करते.
आपुलिया हित कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. कशी कन्या कसा पुत्र जन्माला आल्यानंतर देवाला आनंद होतो, पण त्या मुलानं त्या कन्येनं जन्माला येऊन काय केलं पाहिजे? देवाचं नामचिंतन केलं पाहिजे. बघा, कारण गीता हे माणसाला जगायचं कसं शिकवते आणि मरणाला सामोरे कसं जायचं हे आपल्याला भागवत शिकवत असतो. गीता हे योग्यशास्त्र आहे आणि भागवत हे प्रयोगशास्त्र आहे. त्यामुळे जन्माला येऊन गीता आणि भागवत अशा ग्रंथांचं श्रवण वाचन आपण केलंच पाहिजे आणि जन्माला येऊन आपण देवाचे नामचिंतन भक्ती केली पाहिजे. ही हा कन्या ही ही कन्या हा पुत्र जन्माला येऊन काय करतो? गीता आणि भागवत अशा अनेक ग्रंथांचं श्रवण करत असतो. याचं वर्णन तुकोबरा अभंगाच्या तृतीय चरणात. गीता भागवत करीत श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. या मुलीनं, या मुलानं, या कन्येनं, या पुत्रानं जन्माला येऊन काय केलं पाहिजे? गीता आणि भागवत अशा अनेक ग्रंथांचं श्रवण केलं पाहिजे. अशा ग्रंथांचं श्रवण तर आपण जन्माला येऊन केलंच पाहिजे, पण प्रत्येक जीवानं, प्रत्येक मनुष्यानं, प्रत्येक देहानं जन्माला येऊन देवाची भक्ती आणि देवाचं भजन सुद्धा केलं पाहिजे. विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई
रखुमाई, जय जय विठोबा
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई
रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई
रखुमाई, जय जय विठोबा
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय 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 जय
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, दे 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 हरी दे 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, दे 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 विठोबा रखुमाई, दे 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 विठोबा रखुमाई, हरी दे दे।
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
ठोबा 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 ठोबा.
ठोबा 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 ठोबा.
बघा, त्यामुळं जन्माला येऊन आता बसलेले मंडळी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. हे बघून कसं वाटलं हो दृश्य? वाटलं का नाही उठून नाचावं? त्यामुळं जन्माला येऊन प्रत्येक मनुष्याने, प्रत्येक जीवाने, प्रत्येक देहाने देवाची नामचिंतनी भक्ती केलीच पाहिजे. कारण देवाला कसा भक्त आवडतो, देहाला देवाला हा कसा देह आवडतो? जो देवाची भक्ती करतो तोच देह देवाला आवडत असतो. महाराज म्हणून गेले, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा, आणि एक नोहे माझे मना हो का पंडित शहाणा, ज्ञानरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित. देवाला कसा भक्त आवडतो? जो मनापासून देवाची भक्ती करत असतो असा भक्त, आणि त्या भक्ताची भक्ती हे दोन्ही देवाला केव्हा आवडत असतं? ज्या वेळेस तो भक्त निस्वार्थपणे देवाची भक्ती करतोय. बघा, आता तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जीवाची भक्ती आणि संत महात्म्यांची भक्ती हे कळण्याकरता तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगते. बघा, जर तुमची आमची भक्ती कशी असते आणि संतांची भक्ती कशी असते यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो संतांच्या भक्तीत आणि तुमच्या आमच्या भक्तीत. बघा, नामदेव महाराज त्यांच्या घरामध्ये एक दिवस बसले होते. घरामध्ये बसलेचे असताना गावातलं फिरतं कुत्रं नामदेव महाराजांच्या घरामध्ये आलं. घरामध्ये आलं, भाकरीच्या टोपलीतली, पोळीच्या टोपलीतली गरम गरम पोळी आपल्या तोंडात धरली आणि ते कुत्रं पळत सुटलं. व्यवस्थित आहे का? ते कुत्रं पळत सुटलं आणि त्या कुत्र्याच्या मागे नामदेव महाराज तुपाची वाटी घेऊन पळत सुटले. कशा करता हो? की कोरडी खाऊ नकोस, तुपाबरोबर पोळी खा, म्हणजे तुला खाताना घास लागणार नाही. हे कोणी केलं?
हे नामदेव महाराजांनी केलं, हे संतांनी केलं. आता मला खरं खरं सांगायचं, आज खूप छान दिवस आहे आणि या दिवशी कुणी खोटं बोलायचं नाही, खरं खरं सांगायचं. तुमच्या आमच्या घरातल्या पोळ्याच्या टोपलीतली एखादी पोळी गावातल्या कुत्र्यानं नेली असती तर तुम्ही आम्ही काय केलं असतं?
काठी घेऊन माग काठी घेऊन माग लागलो.
काय केलं असतं? तुपाचा तर विषय लांबच, पण आपण त्या कुत्र्याच्या मागे तुपाची वाटी नाही, भली मोठी काठी घेऊन पळ सुटलो असतो की आमच्या घरातल्या पोळीच्या टोपलीतली पोळी का पळवून नेली.
काठी घेऊन पळालो.
मग मला तुम्हीच उत्तर द्या, अशी भक्ती आपण या जन्मात काय, पुढचे हजार जन्म जरी आपल्याला चुकून मानवाचे भेटले चुकून, आणि आपण अशी भक्ती केली तर आपली भक्ती सफल होईल का हो?
नाही,
नाही. भक्ती कशी करायची? निस्वार्थपणे भक्ती करायची.
नुसतं
प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाची ज्या देवावरती भक्ती तो प्रत्येकाचा देव वेगळा असतो. बघा, देवाची भक्ती ही प्रत्येक मनुष्याने प्रत्येक जीवाने ही केलीच पाहिजे. संतांची भक्ती वेगळी असते आणि तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जीवाची भक्ती वेगळी असते. बघा, रामनामात सुद्धा खूप ताकद आहे. लक्षपूर्वक ऐका. तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहीत असलेलं आपलं गोंदवले, गोंदवल्याचे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे पटशिष्य बघा ब्रह्मानंद स्वामी, ब्रह्मानंद स्वामी आणि त्यांच्याबरोबरचे अनेक शिष्य महाराजांचे, हे सगळे एकत्र पेढे तयार करायला बसलेले होते. लक्षपूर्वक ऐका की रामनामात किती ताकद आहे. काय करायला बसले होते? पेढे तयार करत होते. परंतु ब्रह्मानंद स्वामी हे महाराजांचे अत्यंत जवळचे आणि लाडके त्यांचे शिष्य होते. सगळे पेढे तयार करत होते, सगळे हातामध्ये एक गोळा घ्यायचे, गोल असा पेढ्याचा आकार द्यायचे, त्याच्यावर थाप मारायचे आणि पेढे आपले साईडला बनवून ठेवायचे. सगळे पेढे तयार करत होते, परंतु ब्रह्मानंद स्वामींच्या हातात जो पेढ्याचा गोळा यायचा, ज्या पेढ्याला ज्या गोळ्याला ते पेढ्याचा आकार देऊन त्याच्यावरती थाप मारायचे, ती थाप मारली की त्या थाप मारल्याच्या नंतर त्या पेढ्याच्या गोळ्यावरती राम असं ठसठशीत अक्षर उमटायचं. कसं काय हो? हा प्रश्न आपल्याला पडला, हा प्रश्न बाकीच्या सगळ्या शिष्यांना सुद्धा पडला की आम्ही पण महाराजांचे शिष्य आहे, परंतु आमच्या पेढ्यावर असं राम अक्षर उठलेलं नाही. मग ब्रह्मानंद स्वामींना विचारल्याच्या नंतर त्यांचं उत्तर आहे का, ब्रह्मानंद स्वामी म्हणले की तुम्ही महाराजांच्या सोबत आहात, परंतु मला संतांची सोबत, संतांची संगत जरा जास्त झाली, त्यामुळे माझ्या हाताचं पेड्याचं काय घेऊन बसलाय, माझा तुम्ही रोम रोम जरी ऐकला तरी त्या रोमा रोमातून रामच अक्षर ऐकायला येणार.
येणार.
एवढी राम नामाची ताकद आहे, पण ते आपण केलं पाहिजे, ते आपण केलं पाहिजे.
रामनामात किती ताकद आहे, एक छोटंसं उदाहरण तुम्हाला अजून एक सांगते बघा. रामायणात ज्या वेळेस सेतू बांधण्याचं काम चालू होतं, सगळे वानर आपली आपली कामं पार पाडत होते. झाडावरती खारुताई बसली होती, परंतु खारुताईला वाटायचं की सगळे वानर सगळे एकत्र मिळून सेतू बांधण्याचं काम पूर्ण करतायत, परंतु माझा सुद्धा काहीतरी खारुताईचा वाटा मी उचलला पाहिजे, असं खारुताईच्या लक्षात आलं. आनंदाने खारुताई झाडावरून खाली उतरली. नदीजवळ जायचं, नदीत बुडी मारायची, आपलं पूर्ण अंग ओलं करायचं, रेतीजवळ यायचं, त्या रेतीत लोळायचं, आपल्या अंगाला रेती जी चिकटेल ती रेती घेऊन सेतू बांधते तिथं जायचं आणि तिथं जाऊन आपलं अंग झडकून टाकायचं.
झाडायची
मग काय व्हायचं, ही जेवढी तिच्या अंगाला लागलेली रेती ती रेती सेतू बांधण्याच्या कामात उपयोगी पडायची. आता एवढंच काम ती करू शकते, कारण सगळे वानर दगड नेत आहेत म्हणून खारुताई का दगड उचलू शकते का हो?
नाही.
नाही, पण खारुताईने तिचा वाटा पूर्ण केला. सगळ्यांचे सगळे कामं चालू होते, हनुमंतराय कामात होते, सगळे वानर कामात होते, खारुताई सुद्धा कामाला लागली. तिचं एवढंच चालायचं, त्या नदीच्या जवळ जायचं, अंग बुडवायचं, रेती चिटकवून घ्यायची, सेतूच्या तिथं जायचं, अंग झडकायचं आणि माती तिथं रेती पाडून यायचं, परत तिचं तेच काम चालू व्हायचं. असं तिचं दिवसभर चालू होतं. पण झालं असं, राम रामरायांच्या त्या नामामध्ये सगळे दंग झालेले होते, त्या भक्तीत सगळे दंग झालेले होते. हनुमंतराय खूप मोठा असा दगड घेऊन येताना धावत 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 गडबडीत आले आणि त्यांनी खाली काही बघितलं नाही. त्या खारुताईच्या शेपटीवरती हनुमंतरायांचा पाय पडला. जसा हनुमंतरायांचा पाय शेपटीवरती पडला तसं खारुताईच्या तोंडातून रक्त आलं. असं म्हणतात की मनुष्याच्या, आपल्या मानवाच्या प्रत्येक हालचालीवर कोणाचं लक्ष नसलं तरी त्याचं लक्ष असतं.
असतं
एक वाक्य आहे बघा, चूक करताना आपण सगळीकडे बघतो पण वर बघण्याचं राहून गेलं. कोण बघत नसलं तरी तो बघत असतो.
असतं
प्रत्येक हालचालीवर त्याचं लक्ष असतं. रामरायांचं लक्ष गेलं, खारुताईला आपल्या कोमल हातानं उचलून घेतलं, मांडीवरती घेतलं, खारुताईच्या अंगावरून आपला कोमल हात फिरवला. कधीही खारुताई बघितली तर बघा, खारुताईच्या अंगावरती असे व्रण आहेत, ते रामरायांनी फिरवलेला हात आहे.
हात
साक्षात पुरुषोत्तम रायां रामरायांनी फिरवलेला तो हात आहे. मग खारुताईला आपल्या मांडीवरती घेतलं, खारुताईच्या पाठीवरून हात फिरवला आणि तिला गोड भाषेत विचारलं की खारुताई, तुझी अशी अवस्था कोणी केली ग? खारुताई विचारात पडली. विचारतायत कोण?
रामराय. पाय कोणी दिलाय? हनुमंतरायांनी. आता विचारतायत तर रामराय आणि नाव घ्यावं तर त्यांच्याच पार्टीतला माणूस, सांगायचं तरी सांगायचं तरी कसं. परत एकदा त्यांना हाक आले, खारुताई अहो सांगा तुमची अशी अवस्था कोणी केली आहे? त्यावेळेस खारुताईने उत्तर दिलं की सांगते माझ्या शेपटीवर पाय कोणी दिलाय, पण सांगितल्याच्या नंतर त्या मनुष्याला, त्या जीवाला तुम्ही शिक्षा करायची नाही.
नाही.
अशी त्यांना रामरायांना आड घातली आणि नाव सांगितलं. हनुमंतराय त्यांच्या त्यांच्या कामात दंग होते, मी माझ्या कामात दंग होते. हनुमंतरायांचा पाय माझ्या शेपटीवरती पडला. ऐकल्याच्या नंतर रामराय म्हटले, हा तर आपल्याच पार्टीतला दिसतोय, आता काय आपल्याला शिक्षा पण करता येणार नाही. पण रामराय हे एक वचनी, एक बाणी आणि एक पत्नी होते. रामरायांनी सांगितलं की तू मला सांग, मी त्याला शिक्षा करेन, पण खारुताईनं ही आट मान्य करूनच त्याचं नाव सांगितलं. नाव सांगितल्याच्या नंतर हनुमंतरायांना बोलवून घेतलं. हनुमंतरायांना रामरायांनी खडसावून विचारलं की हनुमंता, तुम्हाला काम करत असताना खाली पाहून चालता येत नाही का हो? केवढूसा त्या खारुताईचा जीव, तुम्ही खाली बघून चालायला पाहिजे होतं. खारुताईने सांगितल्याच्या नाव सांगितल्याच्या नंतर रामरायांनी हनुमंतरायांना ओरडायला लागले. परंतु ते झाल्याच्या नंतर परत खारुताईकडे रामराय आले. रामराय म्हटले की खारुताई, तुम्ही म्हणला की नाव सांगते परंतु त्याला शिक्षा करू नका, असं तुम्ही का म्हणला? त्यावेळेस खारुताईने दिलेलं गोड उत्तर ऐका. खारुताई म्हणाली की रामराय, जर हनुमंतरायांनी माझ्या शेपटीवरती पाय दिला नसता तर तुम्ही मला तुमच्या कोमल हातानं उचलून घेतलं नसतं. मरत्या समयी मला तुमचं हे साजिरं गोजिरं रूप पाहता आलं नसतं. त्यांनी माझ्या शेपटीवरती पाय दिला म्हणून तुम्ही मला तुमच्या मांडीवरती घेतलं, तुमचा कोमल हात माझ्या अंगावरून फिरवला आणि मला तुमचं साजिरं गोजिरं रूप पाहायला.